असलेल्या विमानसेवेचा शुभारंभ सोमवारी सोलापूर विमानतळावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार होता. पण सकाळीच मुंबई, पुणे, सोलापूर आणि गोवा येथे ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरकडे येऊ शकले नाहीत. त्यामुळे विमान शुभारंभाचा कार्यक्रम दोन तास लांबला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नियोजित दौरा रद्द झाल्यानंतर केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ हे पुण्याहून थेट सोलापूरला येणार असल्याचे सांगण्यात आले. पण गोवा येथून सोलापूरकडे येणारे फ्लाय नाईन्टी वन विमान ढगाळ वातावरणामुळे तीस मिनिटे उशिरा उड्डाण झाले.
मुख्य वैमानिक अनिरुद्ध, माझ्यासोबत सहवैमानिक असेल. मी तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या पहिल्या उड्डाणावरती, जी सोलापूरला आज आपण लँड करणार आहोत. आपण पूर्णपणे तयार आहोत. एक वातावरणामध्ये थोडासा बिघाड असल्यामुळे आपल्याला कदाचित एक पंधरा ते वीस मिनिटांचा अवधी अजून लागणार आहे आणि आपण लवकरच आपल्या प्रवासाला सुरुवात करू. आणि इथून आपण उड्डाण केल्यानंतर पूर्वेकडच्या दिशेला जाऊन अंदाजे पंधरा हजार फुटावरती क्रूज करून दक्षिणेस असलेल्या भीमा नदी, उत्तरेस एक तुळजापूर, पश्चिमेस पंढरपूर आणि पूर्वेस अक्कलकोट असलेल्या या पावनभूमीमध्ये आपण एका तासात पदार्पण करणार आहोत. आणि ही संधी आज आम्हाला तुमच्यामुळे उपलब्ध झाली आणि तुम्हाला ही सर्व्हिस देण्यासाठी आज आम्ही खूप खुश आहोत. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण लवकरच आपल्या फ्लाईटला सुरुवात करू. जय हरी, जय विठ्ठल बोलून आपण ही सुरुवात करू. धन्यवाद.
दरम्यान गोवा येथून आलेले पहिले प्रवासी विमान सकाळी साडे अकराच्या सुमारास सोलापूरच्या विमानतळावर आगमन होताच अग्निशामक दलाकडून वॉटर सॅल्यूट देऊन फ्लाय नाईन्टी वन विमानाचे स्वागत करण्यात आले. दरम्यान केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचे सोलापूर विमानतळावर आगमन होताच पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार जय सिद्धेश्वर महाराज, ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, प्रशासनाच्या विविध विभागांचे अधिकारी, विमानतळाचे अधिकारी यांनी स्वागत केले. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत दुपारी एकच्या सुमारास सोलापूर गोवा विमानाने गोव्याकडे जाणाऱ्या विमानाला झेंडा दाखवल्यानंतर फ्लाय नाईन्टी वन विमान गोव्याकडे टेक ऑफ करताना दिसून आले.
म्हणून आलेला आहात. सोलापूर गोवा विमानसेवा सुरू होते. सोलापूर मुंबई देखील आपण घोषणा केलेली आहे. काय नेमकं सांगाल?
खूप दिवस खूप दिवस हा विषय सुरू होता. खरं तर मागच्या वेळेलाच तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा सोलापूरचा प्रवास होता त्यावेळी मी सांगितलं होतं की सोलापूरनं लवकरच विमानसेवा सुरू होतीये. देशामध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी मागच्या दहा वर्षात जो या विमान क्षेत्रामध्ये जी क्रांती त्यांच्या नेतृत्वाखाली घडली, खूप मोठं काम उभं राहिलं. देशामध्ये मागच्या सत्तर वर्षात दोन हजार चौदा पूर्वी केवळ चौऱ्याहत्तर विमानतळ होते आणि आज आपण जर पाहिलं तर एकशे एकसष्ट विमानतळ देशामध्ये आज कार्यान्वित झाले. त्यातलंच एक विमानतळ होतं सोलापूरचं आणि उडान योजनेच्या माध्यमातून आज आर जी एस उडानमध्ये सोलापूरच्या विमानतळाचं त्यावेळेला बांधकाम झालं आणि त्यानंतर काही काळ प्रतीक्षा सोलापूरकरांना करावी लागली की विमानसेवेसाठी, पण आज प्रत्यक्षामध्ये सोलापूर आणि गोवा ही विमानसेवा सुरू झाली. पुढच्या काही दिवसामध्ये एक ते दोन दीड ते दोन महिन्याच्या काळामध्ये मुंबईची विमानसेवा सोलापूरवरून सुरू होतीये आणि त्यानंतर उडान योजनेच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या विमानतळाच्या सुद्धा बाकी काही फॅसिलिटीज आहेत त्या कंप्लीट केल्या पाहिजेत. आज त्याच्यामध्ये नाईट लँडिंगचा विषय असेल, त्याच्यामध्ये पुढे भविष्यात एक्सपान्शनचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढच्या काळामध्ये उडान योजनेच्या माध्यमातून हैदराबाद असेल, तिरुपती असेल या ठिकाणची विमानसेवा सुरू करण्याचा आमचा विचार नक्की आहे. आणि त्यामुळे बरेच दिवस प्रतीक्षेत असलेले सोलापूरची विमानसेवा सुरू झाली. सोलापूर याच देशातल्या विमान क्षेत्राशी जोडलं गेलं. आज विठ्ठलाचं पांडुरंगाचं पंढरपूर, आज तुळजाभवानी मातेचं तुळजापूर, आज सिद्धेश्वर स्वामीचं आज इथं मोठं स्थान आहे, आज त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामी, अशा या सगळ्या विषयाशिवाय सोलापूर ही एक मी म्हणतो की निश्चितपणे ही श्रद्धास्थानं तर आहेतच, पण पुढच्या काळामध्ये पर्यटन असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, शेती व्यवसाय असेल, या सगळ्याला चालना निश्चितपणे या विमानसेवेने मिळण्याशिवाय राहणार नाही. आणि चांगला एक प्रयोग या ठिकाणी आज निश्चितपणे झाला. माननीय मुख्यमंत्री यांचं विशेष आभार मानले पाहिजेत की सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्याच्या माध्यमातून व्ही जी एफ देण्यात आलं. कारण शेवटी कुठलीही विमानसेवा सुरू करायची तर ती टिकवायला टिकवायची असेल तर ती शेवटी फायनान्शियली वायबल झाली पाहिजे, कमर्शियली वायबल झाली पाहिजे आणि ती सोलापूर मुंबई होत नव्हती. पण म्हणून राज्य सरकारने याच्यात पुढाकार घेतला, देवेंद्रजींनी व्ही जी एफ देण्याचं तात्काळ मान्य केलं आणि ती सुद्धा सेवा दोन महिन्याच्या आतमध्ये सुरू होईल. त्यामुळे सोलापूरकरांसाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे.
अण्णा, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की पुण्यामध्ये सारसबागेत मेधाताई ज्या आहेत त्यांनी एक पत्र दिलेलं होतं की जे ईद नंतर जे बासी ईद आलं मिळते, नक्की काय प्रकार आहे?
मी आज प्रवासात आहे, मी पुण्यात गेल्या माहिती घेतो, मी प्रवासात आहे, पुण्यात गेल्यानंतर त्याच्याबद्दलची माहिती घेतो.
अण्णा, आपण विमानसेवा एकीकडे सुदृढ करत असताना मुंबईत रेल्वेचा एक मोठा अपघात झाला.
हो, हे दुर्दैवी घटना आहे.
चार ते पाच लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला.
आता आम्ही सुद्धा सगळे बसलो असताना टीव्हीला पाहिलं, ती दुर्दैवी घटना आहे. निश्चितपणे त्याची चौकशी होईल, वरिष्ठ पातळीवर त्याची चौकशी होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं काय झालं हे अजून समोर आलं नाही, पण दुर्दैवी घटना आहे.